चांगल्या प्रकारे साजरा करण्यासाठी व सातारा शहरामध्ये काही डी जे डॉल्बीला आपण नियम घालून देणार आहे. त्यामध्ये जे औद्योगिक क्षेत्र आहे त्या क्षेत्रामध्ये जर त्यांनी डी जेचा हे असेल त्या ठिकाणचं रिडिंग घेण्यासाठी पंच्याहत्तर डेसिमलचं आपण त्या ठिकाणी नॉर्मल हे केलेलं आहे आणि रात्रीच्या वेळी त्या ठिकाणी स सत्तरचं हे आहे आणि जो इतर गावातला भाग आहे, सातारा शहरातला भाग आहे त्या ठिकाणी पासष्ट आहे आणि रात्रीच्या वेळी पंचावन्न आहे. तसेच निवासी जे म्हणजे घरं वगैरे आहेत त्या ठिकाणी पंचावन्न आहे आणि रात्रीचं आहे ते पंचेचाळीस आहे. तसंच जे शांतता क्षेत्र आहे, सायलेंट झोन ज्या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे त्या ठिकाणी पन्नास आणि चाळीस असा तो क क्रायटेरिया आहे. ह्या ह्याच्यामध्ये आपण आदल्या दिवशी त्याचे पंचनामे करतो, त्या रूटवरचे दोन सरकारी पंचासमक्ष पंचनामा करून घेतो आणि त्यावेळचं डेसिमल घेतो आणि त्यामध्ये ते नमूद करतो. तसंच ज्यावेळी त्या मिरवणुका बाहेर पडतात त्यावेळी त्यांचं जे वा हे वाद्य वाजत असेल त्यावेळी त्या वाद्याचं एकाच वाद्याचं आपण डेसिमल घेतो आणि ते दोन सरकारी पंचासमक्ष पंचनामा करतो आणि त्या ह्याच्यामध्ये जर ज्या ह्याच्यावर जात असेल, नियमाने दिलेल्याच्या वर जात असेल तर त्याच्यावर तात्काळ त्याला नोटीस काढली जाते. नोटीस काढून त्याचं म्हणणं मागून तात्काळ डी वाय एस पींच्या मार्फत गुन्हा दाखल केला जातो आणि त्याचं जे साहित्य आहे ते जप्त केलं जातं. आणि जर असं कोणी इथून पुढं याचं उल्लंघन करेल तर ह्या वर्षी शंभर टक्के त्याचं ते वाद्य डी जे वगैरे आम्ही जप्त करणार आहे. जे लेझर शो आहे त्या लेझर शोचा वापर शंभर टक्के सर्वांनी कुणी करायचा नाही. जर असं करत असेल तर ते शंभर टक्के आम्ही ते जप्त करणार आहेत. त्याच्या वापरामुळे गरोदर स्त्रिया असतील, लहान मुलं असतील, म्हातारे लोक असतील त्याच्यावर किंवा हार्टचे पेशंट असतील त्याच्यावर फार मोठ्या प्रमाणात त्रास ह्या ठिकाणी ह्यापूर्वी झालेला आहे आणि अशा गोष्टी होऊ नयेत, लोकांना ह्याचा त्रास होऊ नये म्हणून हा उत्सव चांगल्या प्रकारे शांततेत साजरा करता यावा याकरता या गोष्टी कडक नियमाचं पालन यावेळी आम्ही त्यांच्याकडून करून घेणार आहे.
एकूण किती डॉल
असे डॉल्बी सिस्टीम हे साताऱ्यातले आहेत तर ते बाहेरचे मागवले जातात. साताऱ्यातल्या इथे जवळजवळ एक पन्नास साठ डॉल्बी ते डी जे आहेत आपल्याकडे, त्यांचे आमच्याकडं रेकॉर्डला आहेत. तर ते बाहेरचे पुणे इकडल्या आजूबाजूच्या जिल्ह्याचे ह्या ठिकाणी येतात आणि ते कसं असतं पाचवा दिवस सातवा दिवस त्यामुळं ते विभागले जातात. असे एकशे ब्याऐंशी गणपती माझ्या हातीत आहेत स्वतः. एकशे
डॉल्बी आणि लाईटवर काय काय मर्यादा असणार?
लाईटवर शंभर टक्के लाईट, लेझर लाईटवर शंभर टक्के आम्ही तिच्यावर बंदी आणणार आहे. बंदी म्हणजे ते लावूनच देणार नाही. त्याला लावत असेल तर त्याच्यावर शंभर टक्के गुन्हाच दाखल, प्रत्येक मंडळावर जर कोणी लावत असेल तर गुन्हाच शंभर दाखल करणार आहे आपण त्याच्यावर.
असे गुन्हे दाखल करताना राजकीय तुम्हाला दडपण आले तर?
नाही नाही कुठल्याही राजकीय याला काय संबंध नाही. जे कायद्याचं कायद्यात बसत असेल तेच काम आम्ही करणार आहे. कुठल्या राजकीय याला आम्ही बळी पडणार नाही, काही नाही, आम्हाला ते बळी पडायची गरजही नाही. आणि शंभर टक्के ह्याच्यामध्ये ह्यावेळी जर कोणी कायद्याचं उल्लंघन करेल तर शंभर टक्के ह्याचे गुन्हे दाखल होतील. कारण मी असंच कोल्हापूरमध्ये जवळजवळ पन्नास एक गुन्हे, कोल्हापूर जिल्ह्यात सर्वात मोठे जास्त गुन्हे दाखल केला मी अधिकारी. त्यामुळे शासनात नाही, आपल्याला जे शासनाचे टाइम लिमिट आहे बाराचं, जे अकरा दिवशी जे बाराचं टायमिंग आहे त्या बाराच्या बारा वाजताच त्यांच्या मिरवणुका संपल्या पाहिजेत, म्हणजे वाद्य बंदच झाले पाहिजेत त्यावेळी.
शंभर ते बारा वाजता आम्ही बंद करणार आहे. इतर दिवशी जे दहाचं टायमिंग आहे ते दहा वाजताच ते बंद करणार आहे.
गर्दीमध्ये देखावे पाहण्यापासून ते विसर्जन सोहळ्यापर्यंत किंवा आगमन सोहळ्यापर्यंत महिला आणि युवतींच्या सुरक्षेसाठी पोलीस दल कसं सज्ज आहे?
यामध्ये आपण जे निर्मय निर्भया पथक आहेत आपले लेडीजच्या, त्या ते पथकसुद्धा सक्रिय केलेले आहेत सर्व निर्भया पथक. तसेच आपले जे डी बीचे कर्मचारी आहेत, सिव्हिलचे कर्मचारी, गोपनीयचे कर्मचारी आहेत, याच्याजवळ चार ते पाच टीम्स आपण केलेल्या आहेत आणि ते वेगवेगळ्या ठिकाणी ज्या ज्या ठिकाणी गर्दी असेल त्या ठिकाणी फोकस केला जाईल आणि त्या ठिकाणी असे कोण टवाळकीखोर करत असतील, छेडछाड करत असतील त्यांच्यावर शंभर टक्के कारवाई होईल. त्या ठिकाणी
साहेब, निर्भया पथकाची म्हणजे किती पथकं आहेत निर्भया याची?
आज सहा पथकं आहेत आमची.